मराठा आरक्षण आंदोलन मनोज जरांगे पाटील हे सात ऑगस्टपासून पश्चिम महाराष्ट्र दौरा करणार आहेत. त्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये शांतता रॅली काढत समाज बांधवांची मते जाणून घेत त्यांना गरजवंत मराठ्याचा लढा आणि प्रशासनामधील सुरू असलेल्या घडामोडीची माहिती देणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील दौऱ्याची सुरुवात सोलापुरात होणार असून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शांतता रॅलीनंतर भव्य सभा होणार आहे. या सभेसाठी लाखोच्या संख्येने मराठा बांधव उपस्थित राहणार आहेत. या सभास्थळाची पाहणी मराठा क्रांती मोर्चा, पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे ज्येष्ठ समन्वयक दास शेळके, दिलीप कोल्हे, अमोल शिंदे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, नगर अभियंता सारिका अकुलवार यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रत्यक्ष पाहणी करत नकाशा पाहून दुचाकी, चारचाकी वाहनाची पार्किंग कुठे असावी या संदर्भात चर्चा केली.